द्यायचे. वाटीपेक्षा जास्त मात्र महाराज कधी घेत नसत. गणपतरावाने स्वयंपाक करावा, नरसाने पाणी तापावे, सुंदरबाईने भरवावे, श्रीपद भटांनी पूजा करावी, बाळाप्पाने सर्व जिन्नस आपल्या ठिकाणी बाळगून वेळेच्या वेळी व्यवस्था पाहावी अशी कामे वाटली असत. बाळप्पा पाणी आणण्याची लाज वाटत नसे वाटत असे. एक दिवस महाराज म्हणाले, निर्लज्जो गुरुसनद गुरुसन्नद्धौ. हे ऐकून गळ बाळप्पांना लाज वाटून दिली दिली व एकनिष्ठाने सेवा करू लागले. सुंदरबाईची गोष्ट. सुंदरबाई कडक स्वभावाची असून सोलापूर राहणारी होती. तिच्या पायास काही व्याधी झाल्याकारणाने राहणारी राहणारी ती अक्कलकोटास की सेवा करण्यास आली. पुढे चोळप्पा व तिची ओळख पडल्याने काही चोळप्पाची सेवा तिने पत्करली. भरवणे, स्नान घालणे, शौचास वगैरे नेणे. परंतु ती काय राहतेवेळी महाराजांच्या चोळपास म्हटले की चोळप्पा हिला ठेवू नका बरे, ही तुझ्या डोक्यावर मिरा वाढेल. पुढे महाराजांनी म्हणण्याच्या प्रमाणे सुंदरबाईचा पगडा डो चोळप्पा झाला आणि तिला अतिशय धनलोभ झाला. ती पैसे घेतल्याशिवाय यात्रेकरून दर्शन घेऊन देत नसे. बहुत करून महाराजाच्या तिच्या वचनात असत. कोणी बाईच्या पूर्वपुण्य असेल किंवा जाणे, महाराज तिचा निजा म्हणून सांगितलं की मा निजावे, उठ म्हणून सांगितले की उठावे, आता जेवा म्हणून सांगितले तर बे जेवावे, नको म्हणून सांगितलं जेवू नये. एक वेळ असा चमत्कार झाला की कोणी यात्रे करू करू नये बाईस पाही न देता महाराज दोन पेढे खाण्यास दिले. इतक्या बाईची नजर तिकडे पोचली. बाई त्याच्याशी पूर्वी पैसे मागत लागून पैसे मागत होती, ते त्याने दिले नाहीत म्हणून तिला राग आला आणि ती एकदम जाऊन महाराजांचा गळा धरला आणि ती म्हणाली, नाही पेढे खायचे. आहा, अधिकार हा ज्यांच्या सत्तेने जगाचे चलनवलन होते त्या समर्थ यत्किंचित जीवाची एवढी सत्ता असावी ना. काय पुण्याईचा जोर आहे. पुण्याई संपेपर्यंत देवादिकांची काहीच चालत नाही. त्यावेळी महाराज म्हणाले, चोळ्या रांडेला मस्ती फार आली. बाईस पैसे मिळवण्याचा हा असा घाट होता. यात्रेकरू लोक आले म्हणजे महाराजा गंधास केशर पाहिजे, बुडू बोडाखू पाहिजे, कापूर पाहिजे, बैलाचे पेढे पाहिजे, बैलास पेढा पाहिजे, नैवेद्यास साखर पाहिजे, असे जो कोणी येईल त्याच्यावर मागत असायचे. यात्रेकरू भाविक असल्याकारणाने यात्रेला बाईला पैसे देत. इतके असून कोणी नच्या देही देईल त्याला दर्शन होऊन द्यायचे नाही. लुगडे नेहमी फाटके नेसायचे आणि लुगड्याकरता पैसे मागायचे. सहज लोकांना दया करून घेऊन घेऊन बाई महाराजांची सेवा करत असे म्हणून तिला पैसे. अशी शेकडो यात्रा करणारी हिचा कारखाना हाच होता. बाईने द्रव्य बरेच मिळवले. जिकडून साधले तिकडून ते द्रव्य मिळवत असे. बाईच्या अशा कृत्याने महाराज केव्हा केव्हा हालही होत असत. एक दिवशी महाराज जोशीबुवांच्या मठात असता त्यादिवशी दत्त जयंती होती. यात्रेची गर्दी फार करिता महाराजांनी सकाळी चार वाजता स्नान घालून भोजन घातले. तितक्या पहाटे दर्शनात आलेल्या एक गृहस्थाने श्रींना आपल्या नैवेद्य पाग्रहण करावा अशी प्राच्छाने पंचगंगा ताट भरून सर्व सन्निहित झाला.
आणले. महाराज अचा अचवण्याची व नैवेद्य घेण्याची एकच गाठ पडली. ते पाहून गृहस्थ फार हिरमुसले. सुंदराबाईवर हात जोडून त्याने विनंती केली, कसे करून महाराज मुखात एक घास तरी गावडावा. याबद्दल बाईस त्याने दोन रुपये देण्याचे कबूल केले. आता जेवण झाले आले, दुपार घालू म्हणून बाई सांगितलं. ताट आपल्याजवळ घेतले. दत्त जयंती दिवस म्हणून हजारो लोकांची दर्शना येण्याची ताट असल्याकारणाने दिवस महाराजांनी काहीच खाल्ले नाही. रात्री दहा वाजता ताट होतीच. मग सर्व सावा वारसार झाल्यावर सर्वासारव झाल्यावर सुंदराबाईंनी बाळाप्पा सांगितले, ताट वाढलेले आहे, नवीन स्वयंपाक नको. बाईने पैशाच्या लोभाने त्या गृहस्थाचे शिळे अन्न अडवले भरले. महाराजांनी मुकाट्याने खाल्ले. मात्र त्रिवार म्हणाले, आता काय नवाब झाले. एवढा शब्दाने बाळाप्पास मरणप्राय दुःख आले व अंतःकरण सद्गद होऊन स्त्रींची प्रा दोन्ही पाय पोटाशी घट्ट धरून घट्ट धरून ओ ओरडू लागले. झाल्या चुकीबद्दल माफी मागितली. बाईच्या बोलण्यावरून यापुढे महाराज शिळे खाण्याचा प्रसंग त्यांनी कधीही येऊन दिला नाही. कुणी नैवेद्य आणला असता खाणारा आणणारा गृहस्थ भक्तिमान असला महाराज तो ग्रहण करीत. सुंदर पैशाच्या लोभाने कोणाचे नैवेद्य जाऊ खाऊ घालीत. महाराज तदंबूर असले म्हणजे खात, देहावर आले म्हणजे तिला राग भरत आणि म्हणत, दुर्जनांचे अन्न खाऊ नये. बाई दिवसेंदिवस शिरजोर होऊ लागली. तिच्यापासून चोळप्पा व सर्व सेवेकरी यांस आता ताप होऊ लागला. एक वेळ एक भक्ताने श्री पुढे पंचवीस रुपये ठेवले. त्यांनी श्रींनी चोळप्पास देण्यास सांगितले. बाई रुपये देईना. शेवटी मारे दोन चार जोडे मारले आणि त्या बाई अतिशय रागवले. त्या बाई रागाने रुपये फेकून दिले. बाई सेवकरास नेहमी म्हणे, फुकटचे जातात आणि पुष्ट झाले आहेत. हे ऐकून महाराज म्हणाले, काय ग रांडे, तुझ्या बापाचे नोकर आहेत काय?